नमस्कार मैत्रिणींनो, दिवाळीत फराळाच्या ताटाची शोभा वाढवणारा पदार्थ म्हणजे करंजी. करंजी आपण कधीही बनवून स्नॅक्स म्हणून तिचा वापर करू शकतो. बाहेरची बिस्किटं खाण्यापेक्षा करंजी ही फारच छान. चला तर मग थोडी वेगळी पद्धत बघून आपण करंजी कशी कुरकुरीत करायची ते आज आपण पाहणार आहोत. सारण बनवण्यासाठी मी इथे एक मोठी खोबऱ्याची वाटी घेतली आणि तिचे काप करून तिला भाजून घेतले आहे. त्याचप्रमाणे एक कप रवा घेऊन तो देखील एक चम्मच तुपामध्ये भाजून घेत आहे. खोबऱ्याचे काप केलेले ते देखील मी मिक्सरमध्ये वाटून घेतले आहे आणि ते रव्याबरोबर थोडे भाजून घेते. पहा, आपला रवा आणि खोबऱ्याचा किस छान भाजून झाला आहे. आता सारण गार झाले आहे. एका कपाच्या साहाय्याने ते मोजून घेते. सारण आपले सव्वा कप भरलेले आहे. ज्या कपाच्या साहाय्याने आपण सारण मोजले त्याच कपाच्या साहाय्याने आपण पिठी साखर टाकणार आहोत. सव्वा कप सारणासाठी आपण अर्धी वाटी पिठी साखर टाकणार आहोत आणि हे प्रमाण अगदी योग्य आहे. सारण हे बरोबर गोड होते, फार जास्त गोडही नाही आणि फार जास्त कमी गोडही नाही. तर एवढेच पिठी साखर तुम्ही जर टाकली तर ते अगदी योग्य प्रमाणात गोड होते. पिठी साखर करतानाच मी त्यामध्ये वेलची टाकून ती बारीक करून घेतलेली आहे. आता ह्या सारणामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकू शकता. मी यामध्ये पिवळा मनुका हा टाकून घेते आणि सारण छान हलवून घेत आहे. सारण आपले तयार झाले. आता पारीची तयारी करून घेऊयात. यासाठी पाऊण कप पाण्यासाठी मी इथे एक कप रवा घेतलेला आहे. पाणी छान गरम झालेले आहे. नंतरच त्यामध्ये रवा टाकून घेतला. गॅस बंद केलेला आहे. आता हा रवा आपण छान हलवून घेऊयात. रवा आपल्याला शिजवायचा नाही आहे, तो फक्त गरम पाण्यामध्ये टाकायचा आहे. एक तीन ते चार मिनिटांनंतर पहा, रवा आपला हा छान फुलतो. तोपर्यंत इथे आपण मैदा चाळून घेऊयात. मी इथे दीड कप मैद्यासाठी एक कप रवा घेतलेला होता. पहा, रवा देखील आपला तीन ते चार मिनिटांनंतर हा छान फुलून गेलेला आहे. आता मैद्यामध्ये हे मिश्रण टाकून आपण पीठ छान मळून घेऊयात. पीठ मळताना मी त्यामध्ये मोहन अजिबातच टाकलेले नाही. फक्त गरम पाण्यामध्ये रवा टाकून तेच मिश्रण या पिठामध्ये टाकून घेतले आहे. मी सांगितलेल्या प्रमाणामध्ये पीठ हे छान मळून होते. त्यामध्ये अजिबातच वरतून वेगळे पाणी टाकण्याची गरज पडत नाही. पण रवा नवीन आहे की जुना यावरसुद्धा पाण्याचे प्रमाण असते. ते कदाचित एखाद चमचा कमी किंवा जास्त लागू शकते. पहा, पीठ आपले हे छान मळून झालेले आहे. पाच मिनिटे हे पीठ मुरते तोपर्यंत त्यासाठी लागणारा साठा तयार करून घेते. त्यासाठी दोन टेबलस्पून तेल घेतले आणि त्यामध्ये एक टेबलस्पून मैदा आणि एक टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे.
करंज्या करताना फारच उशीर झाला होता, त्यामुळे साठा करण्याचा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे. आता मळलेल्या पिठाच्या मी पोळ्या लाटून घेत आहे. लाटलेल्या पोळीवरती तयार केलेला साठा हा लावून घेते आणि त्यावर कोरडा मैदा हा आपल्याला टाकून घ्यायचा आहे. साठा आपल्याला अगदी थोडासाच लावायचा आहे, म्हणजे करंजी आपली अजिबातच तेलकट होणार नाही. पहा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अगदी असा थोडासाच साठा आपल्याला लावून घ्यायचा आहे. वरून कोरडे पीठ टाकून घ्यायचे आहे. साठा लावून झाल्यावर आपल्याला पोळीची अशी वळकटी करून घ्यायची आहे. मी एकावर एक फक्त दोनच पोळ्या ठेवलेल्या आहेत. वळकटी करून झाल्यानंतर आपल्याला असे छोटे छोटे गोळे कट करून घ्यायचे आहे. कट केलेल्या गोळ्यांचे आता पुऱ्या लाटून घेते आणि त्यामध्ये सारण भरून त्याच्या करंज्या करून घेत आहे. पहा, रवा टाकलाय तरी देखील आपल्या पुऱ्या ह्या पटापट लाटल्या जातात. तयार झालेल्या करंज्या ह्या तेलात टाकून घेतलेल्या आहे. तेल आपल्याला अगदी हलकेसे गरम पाहिजे आहे. पहा, करंज्या ह्या आपल्याला मंद आचेवर तळून घ्यायच्या आहेत. एक एक करंजी कशी अगदी टम्म फुललेली आहे. करंजी आपली पूर्ण फुलल्यानंतर एक दोन मिनिटांनी तिला पलटी करून घ्यायचे आहे आणि छान गुलाबी रंग येईपर्यंत असे स्लो गॅसवरती तिला तळून घ्यायचे आहे. अशाच प्रकारे मी आता सगळ्या करंज्या ह्या तळून घेते. करंजीला असा कलर आल्यानंतर गॅस हा मीडियम फ्लेमवर ठेवून करंजी आपल्याला छान गुलाबी रंग येईपर्यंत तळून घ्यायची आहे. पहा, मी सगळ्याच करंज्या ह्या तळून घेतलेल्या आहे आणि फारच सुरेख रंग करंजीला आलेला आहे आणि करंजी देखील ही छान मस्त टम्म फुललेली आहे. आपली ही करंजी कुरकुरीत आणि अजिबातच तेलकट नाही अशी छान झालेली आहे. पहा, पाहता क्षणी अगदी रंग पाहूनच ती खावीशी वाटते. नक्की तुम्ही रव्याचा असा हा प्रकार तुम्ही करून बघा, तुम्हाला तो फारच आवडेल. पूर्ण मैद्याची करंजी खाण्यापेक्षा अर्धा मैदा आणि अर्धा रवा अशी करंजी तुम्ही करून पहा, तुम्हाला ती फारच आवडेल आणि करायला देखील सोपी. अशी ही रेसिपी आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.